Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. सेनगाव तालुक्यामध्ये असलेल्या वलाना येथील विविध सोसायटी सहकारी आणि या संस्थेचे चेअरमन शालिक हेंबाडे यांनी राजीनामा दिल्यामुळे विविध सहकारी सोसायटीच्या नवीन चेअरमन पदाची निवड पाच डिसेंबर रोजी वलाना येथे घेण्यात आली. यावेळी निर्वाचन अधिकारी म्हणून सय्यद आणि गटसचिव प्रदीप जाधव यांची निवड प्रक्रिया पूर्ण केली. सूचक म्हणून रामहरी हेंबाडे होते, तर अनुमोदन शांतीराम हेंबाडे यांनी केले. नवनिर्वाचित चेअरमन पदासाठी अकरा वाजता अर्ज दाखल करण्यात आला, परंतु कुठल्याही प्रकारचा अर्ज न आल्याने साडे अकरा वाजता संजय भाऊ मारुती वाकोडे यांच्या नावाची सय्यद यांनी घोषणा केली. वलाना विविध सहकारी सोसायटी चेअरमनपदी संजय वाकोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमन कैलास हेंबाडे हे उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित संजय भाऊ वाकोडे यांनी सर्व संचालक मंडळांना सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडणार, तसेच ज्या संचालक मंडळाच्या सदस्यांनी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी तसेच मित्रमंडळींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून पुढील कार्यासाठी आपण तत्पर राहणार असून शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडू असे प्रतिपादन केले. या निवडीबद्दल गावातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी निर्वाचन अधिकारी म्हणून सय्यद साहेब, गट सचिव प्रदीप जाधव, व्हाईस चेअरमन कैलास हेंबाडे, रामहरी हेंबाडे, बबनराव हेंबाडे, शालिकराम हेंबाडे, गोविंद हंडे, शालिक हेंबाडे, संजय हेंबाडे, तुळशीराम बोरकर, नामदेव बोरकर, मोतीराम बोरकर, समाधान लक्ष्मण बोरकर, यादव बोरकर, बंडूनाना सुनील वाकोडे, दत्तराव बोरकर, ज्ञानबा हेंबाडे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वलाना विविध कार्यकारी सोसायटीची माजी म्हणजे संजय मारोतराव वाकोडे यांची बिनविरोध निवड झाली. माझे नेते राजेश पाटील गोरेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत जे जे सोसायट्या म्हणजे जेही काम झाले ते काम यापुढे मी असेच करत राहीन, एवढीच सर्व यांना ग्वाही देतो. पर्यंत जे चेअरमन होते शालिक हेंबाडे, ते आज वीस ते पंचवीस वर्षापासून चेअरमन होते. ते माझे सर्व म्हणजे संचालक, सर्व संचालक गावकरी रामारी हेंबाडे असोत, कैलासराव हेंबाडे असोत, सर्वांनी अतिशय परिश्रम करून या निवडी मला माझी निवड करण्यात आली.
माझं नाव नामदेव कोंडजी बोरकर. आम्ही एकूण या सोसायटीमध्ये तेरा मेंबर आहोत. या ते तेरा मेंबरपैकी संजय मारुतराव वाकोडे यांची अ, चेअरमनपदी निवड करण्यात आली दिनांक पाच बारा एकोणीस दोन हजार तेवीस या रोजी यांची नि या पदासाठी निवड करण्यात आली ब बिनविरोध. यांच्याबद्दल आम्ही असे पुढील कार्य चांगल्या पद्धतीने करावं या त्यासाठी शुभेच्छा देतो.
Voice best.
प्रतिनिधी सिकंदर पठाण, गोरेगाव. Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.